आजकाल जेव्हा एखादी स्त्री जास्त रागवते किंवा चिडते तेव्हा ती सहज म्हणते की माझे हार्मोन्स बदलत आहेत म्हणून कदाचित मी इतकी चिडचिड करत असेल किंवा रागवत असेल. पण हा खरंच गमतीचा भाग नाही आहे सर. तर हार्मोन्स इतके वेगाने खरंच बदलतात का? आणि मग त्याचा परिणाम PCOD, PCOS किंवा मणका आणि सांध्यांवर पण होतो?
हो, नक्कीच. कसं आहे की आपण म्हणतोय की हार्मोन्स बदलत आहेत, पण आपल्या शरीरामध्ये ज्या इमोशन्स आहेत, ज्या भावभावना आहेत, त्या नेहमी बदलत असतात आणि एकमेकांना सपोर्ट करतात किंवा डॉमिनेट करतात. म्हणजे कसं आहे की जेव्हा राग येतो तेव्हा तो शरीराने निर्माण केलेला आहे आणि तो आवश्यक असलेला राग असतो. चिडचिड, राग आणि शरीरामध्ये काहीतरी बदल होत आहेत. म्हणजे का होतं आहे तर बाबा तिथे त्या व्यक्तीला, म्हणजे जेव्हा आम्ही राग आलेली व्यक्ती असते त्यांचं लिव्हरची एनर्जी ही एक्सेस झाली समजतो आणि त्यामुळे राग वाढतो. पण अतिरिक्त आणि राग जर कमी करायचा असेल तर पांढरे कपडे घालणं किंवा लंग्सची एनर्जी वाढवणं. लंग्सची एनर्जी जर कमी झाली फुफ्फुसांची तर ते लिव्हरला कंट्रोल करू शकत नाही आणि मग लिव्हरची एनर्जी वाढवली जाते, त्यामुळे राग येतो. राग जास्त आला की जेवणावर आपण राग काढतो, मी जेवणार नाही आज.
हो.
आणि मग त्याचा अर्थ की आपलं स्टमक बिघडलेलं आहे, स्प्लीन नावाचा ऑर्गन मग तो डॉमिनेट होतो. राग जास्त झाला आणि तो कमी झालेला असतो, म्हणजे त्याची एनर्जी कमी होते. आणि मग ह्या सगळ्याचं जे हे आहे त्रास, लिव्हर खराब झाल्यामुळे स्नायूवर त्रास होणार आहे, स्प्लीन स्टमक खराब झाल्यामुळे शरीरातलं चयापचय संस्था, ओबेसिटी वाढणार आहे, वजन वाढणार आहे. आणि लंग्स जर आपले एनर्जी कमी झाली असेल तर त्याने आपल्या शरीरामध्ये स्किन खराब होणार आहे. त्यामुळे चेहऱ्यावर काळपटपणा, स्किन हे सगळं लंग्सचं काम आहे. तर आपल्याला जर चांगली स्किन ठेवायची असेल तर आपल्याला चिडचिडेपणा कमी करायला पाहिजे, लोकांना माफ करायला पाहिजे.